मित्रांनो नमस्कार. आज आपण इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे वाक्य शिकणार आहोत. चला तर व्हिडिओ चालू करू. व्हिडिओ चालू करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलला माझे सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर व्हिडिओला चालू करू. तुझं नाव काय आहे? What is your name? मी मराठी शिकत आहे. I am learning Marathi. तू कसा आहेस? How are you? मी ठीक आहे, धन्यवाद. I am fine, thank you. वेळ किती झाली आहे? What is the time? मी भारतातून आलो आहे किंवा आले आहे. I am from India. तू मला मदत करू शकतेस का? Can you help me? मला मराठी खाणं आवडतं. I love Marathi foods. जवळचं रुग्णालय कुठं आहे? Where is nearest hospital? कृपया हळूहळू बोला. Please speak slowly. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.